मित्रांनो, घरामध्ये आत्ता फॅमिली वीक सुरू आहे आणि घरामध्ये निकीची आई त्या ठिकाणी एंटर झाली आणि निकीच्या आईने अरबाजबद्दल एक मोठा खुलासा केलेला आहे आणि तो खुलासा ऐकताच निक्की अरबाजवर भडकलेली आहे आणि निकीने रागाच्या तावात त्या ठिकाणी अरबाजचे कपडे देखील फेकून दिलेले आहेत. नेमकं काय झालं बिग बॉसच्या घरात जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं बीबी डिकोडरवरती. मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला एक छोटंसं आवाहन करतो की तुम्ही जर अजून या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा. तर मित्रांनो, निक्कीच्या आईने घरात येताच निकीला अरबाजबद्दल एक मोठा खुलासा करून दिलेला आहे. निकीची आई निकीला असं म्हणते की अरबाज जो होता तो खूप चुकीचा वागत होता. तुला जर माहिती नसेल तर अरबाजची बाहेर एक एंगेजमेंट झालेली आहे आणि तो घरात तुझ्याबरोबर वेगळंच वागत होता, म्हणजे बाहेर वेगळं आणि घरामध्ये वेगळं. हे ऐकताच निकी खूप जास्त संतापते आणि निकी म्हणते, काय सिरियसली? म्हणजे निकीला एवढा राग येतो त्या ठिकाणी आणि निकी डिरेक्टली बिग बॉसला म्हणते की आता अरबाज जर या घरात आला तर मी मेंटली पागल होईल. आणि निकी डिरेक्टली बेडरूममध्ये जाते, अरबाजचे सगळे कपडे उचलते आणि स्टोअर रूममध्ये नेऊन ठेवते आणि बिग बॉसला सांगते की हे कपडे आता फेकून द्या, मला याची गरज नाही. म्हणजे कुठे ना कुठे निक्कीला जे आहे ते अरबाजचं बिहेवियर अजिबातच आवडलेलं नाही आहे. वेल, या सगळ्यावरती तुमचं काय मत आहे कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्स गॉसिपसाठी फक्त सबस्क्राईब करा बिग बॉस डिकोडरला. मी भेटतो तुम्हाला अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्ससह, तोपर्यंत धन्यवाद.